मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. माळेगाव सहकारी साखर कारखाना आज इतकी रणधुमाळी, प्रत्येक पॅनलकडून जोरदार प्रचार चालू आहे, घरोघरी सभासदांना भेटी चालू आहेत आणि आपण चार पॅनल आहेत या निवडणुकीमध्ये. चार पॅनलच्या आपण तिन्ही पॅनलच्या अनेक उमेदवारांच्या आपण उमेदवारांना भेटलेलो आहे, तिन्ही पॅनलच्या प्रमुखांशी आपण भेटलेलो आहे. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट म्हणजे नॅशनल काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, ज्यांचं चिन्ह तुतारी आहे, पण पक्षाचा पॅनल नसून तो शेतकऱ्यांसाठी पॅनल आहे, परंतु ह्या पक्षाचा त्या शेतकऱ्यांना पाठिंबा आहे असा तो पॅनल आहे. आपल्या ह्या पॅनलचे गणपत शंकर देवकाते निरावागज हे उमेदवार स्वतः आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आपल्या सोबत आहे.
शंकर देवकाते.
नमस्कार साहेब.
नमस्कार. प्रथमतः मी प्रगती न्यूज चॅनलचे आभारी आहोत, कारण का जी गोरगरीब शेतकऱ्यासाठी तुम्ही जे आवाज म्हणून जनतेपुढे जात असता, प्रथमतः मी तुमचा आभारी आहे की सामान्यातल्या सामान्य माणसासाठी जी तुम्ही हे उपक्रम राबवला आणि जनतेपर्यंत सभासदापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे माध्यम निवडलं, त्याबद्दल प्रथमतः मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद साहेब, आपण आपली आमच्या चॅनलची स्तुती केली. मुळातच आपला चॅनल हा सोशल विषयांसाठी जास्त काम करत असतो. सर्वसामान्यांच्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचायचा आणि त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्यांचं विश्लेषण करून ते कसे सोडवावेत यासाठी प्रामुख्याने प्रयत्न करत असतो. मला सांगा, आपण किती वर्ष झालं साहेबांच्या पक्षात आहात?
मी गेले तीस पस्तीस वर्ष झालं साहेबांच्या पक्षाबरोबर काम करतोय, म्हणजे साहेबांबरोबरच काम करतोय काम करतोय.
साहेबांबरोबरच काम करता. आता माळेगाव जी माळेगाव सहकारी साखर कारखाना ही जी निवडणूक आहे त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर चंद्रांना तीस ते पस्तीस वर्ष त्यांची सत्ता होती. आज पाच वर्ष झालं माननीय उपमुख्यमंत्री राज्याचे अजितदादा पवार हम्म यांची सत्ता आहे, पाच वर्ष झालं. आता ह्या निवडणुकीमध्ये जे चित्र दिसतंय ते अजितदादा विरोधात चंद्रांना असं चित्र दिसतंय. मग आपल्या आपल्या पॅनलची नेमकी भूमिका काय आहे? आपण कुठल्या मुद्द्यावरती सभासदांपर्यंत जाताय, मतं कुठल्या विषयावरती मागताय, त्याचं स्पष्टीकरण द्याल का?
आमचं असं मत आहे की सभासदांनी एकदा ह्यांनाही संधी दिली, चंद्र अण्णालाही संधी दिली, त्यांचा कारभार जनतेने बघितला. एक अजितदादाला संधी दिली, त्यांचाही कारभार जनतेने बघितला. आमचं असं मत आहे की ज्या नेतृत्वाने गेली साठ वर्षे बारामतीची सेवा केली, त्या नेतृत्वाच्या माग किंवा त्यांचे जे उमेदवार आहेत त्यांनाही मायबाप जनतेने सभासदांनी एकदा पवार साहेबाच्याही नेतृत्वाला काम करण्याची संधी द्यावी. दोन्ही नेतृत्वाचं काम जन सभासदांनी बघितलंय, ते काय समाधानकारक आहे असं वाटत नाही मला. कारण का जर समाधानकारक असतं तर बदल घडला नसता, ह्यांचं समाधानकारक असतं तर बदल घडायचे कारण नाही. म्हणजे सभासदात असंतोष आहे. स असंतोष कशासाठी आहे साहेब? की असंतोष ह्यासाठी आहे की जे सभासद छोटे छोटे घटक आहेत. मग मी म्हणतोय एखाद्या गावात अमुक आडनावाची संख्या जास्त आहे, त्यांच्याच भोवती राजकारण त्या त्या गावातलं त्या त्या गटातलं फिरतंय. परंतु आमचं असं मत आहे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे छोटे छोटे घटक आहेत, समजा निरावगज गावात देवकाते आडनावाचे उमेदवार आहेत, मग किती चार पॅनल झाले तरी तिकडे देवकातेच्या आडनावाचे आहेत. मग इतर जे छोटे छोटे घटक राहतात त्यांना न्याय कोण देणार? आणि ह्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तळागाळातल्या जी जनता आहे, सभासद आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल हीच भूमिका घेऊन आम्ही पुढे पॅनल निर्माण केलंय. जनतेला, सभासदाला चांगला भाव, स्वच्छ कारभार, पारदर्शक तिथलं कामकाज, ऊसाची तोडणी वेळेत कुठल्याही प्रकारच्या सभासदावर अन्याय होणार नाही आणि जर कुठली चूक झाली तर त्याला आदरणीय साहेब असतील, सुप्रियाताई आहेत, युगेंद्र दादा यांचं मार्गदर्शन आहे. आम्ही कुठं चुकलो तर ते आमच्या कानाला धरतील, बाबांनो आम्ही तुम्हाला शब्द, जनतेला शब्द दिलाय सभासदाला, अशा पद्धतीने कामकाज करू नका. पाठीमागच्या काळात अण्णांना संधी दिली, त्यावेळेस काहीतरी चुकीचं घडल्याशिवाय तर त्यांना बदल जनतेने केला नाही. आता आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली जे सत्ताधारी संचालक बोर्ड आहे ते सुद्धा जाण्याच्या परिस्थितीत आहे. मग ते जात असताना एक नवीन एक नवीन कामकाज घेऊन किंवा एक नवीन फळी निर्माण करून आदरणीय ताई, युगेंद्र दादा आणि साहेबांनी जी ही नवीन लोक किंवा एक उमेदवार नवचैतन्य निर्माण करलेलं करणारे दिलेले त्यांच्या नेतृत्वाखाली सभासदांनी त्यांना कुठल्याही आमिषाला, आमचं तर असं मत आहे की आता पैशाचा पाऊसच पडणार आहे. आता कालच कुठंतरी टीव्ही इकडे तिकडे आपण बघितलं असेल, अत्यंत दुर्दैवी घटना आहे बारामतीच्या इतिहासात. जे नेतृत्व कविवर्य मोरोपंतांची बारामती, आदरणीय पवार साहेबांची बारामती, ह्या बारामतीचं हे विदारक स्वरूप असेल तर हे बदलायचं असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी पॅनल उभा केलंय त्या पॅनलला माळेगाव कारखान्याच्या सभासदांनी बळीराजा सहकार बचाव पॅनललाच मतदान दिलं पाहिजे असं आमची भूमिका आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही पुढे चाललो.
ह्यातनं ही भूमिका तुम्ही घेऊन सभासदांपर्यंत, मतदारांपर्यंत जाताय, ही भावनिक भूमिका झाली. आता आपण जर प्रत्येक पॅनलचे आरोप पाहिले तर ते अर्थकारण म्हणजे ह्या कारखान्याचं जे अर्थकारण आहे किंवा तुम्ही जे सांगताय की प्रस्थापित विरोधात विस्थापित, म्हणजे दुर्लक्षित विरोधात जे कायम सत्तेत आहेत, अशी लढाई ह्याच्यामध्ये तुम्ही सांगताय. परंतु आज सभासद बोलायला कुठलाही तयार नाहीये. बारामतीमध्ये जर बघितलं आपण तर पवार घराचेच म्हणजे पवार घराणे जे आहे ते पारंपरिक नेतृत्व आहे या बारामती मतदारसंघातलं. आणि सुरुवातीला आरोप झाले की केंद्रामध्ये ताई, राज्यामध्ये दादा आणि कारखाने सहकार कारखान्यामध्ये चंद्रांना, असं एक यांचं सेटिंग आहे, बरोबर आहे. ह्याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण बघितलं तर वेगळं आहे. आज काल अगदी अजित दादांनी सुद्धा बोलून दाखवलं की कांबळेश्वर गटामध्ये खलाटे खलाटे गटाचं तीनशे मतदान आहे, तीनशे मतदान हे पावणे आवळ्याचं आहे. परंतु खलाट्यांनी जर नुसते खलाटे हे पॅनल टू पॅनल न पकडता फक्त खलाट्यांनी खलाटेच पकडले बघा, तर तिथं चित्र वेगळं, म्हणजे जातीपातीचं राजकारण, भावकीचं राजकारण आहे. तर तुम्ही आता देवकाते, देवकाते म्हणजे आपण निरावागज निरा, तिथे देवकात्यांचेच वर्चस्व आहे.
बरोबर
तिथं तुम्ही दुर्लक्षित आहात म्हणून साहेबांच्याकडे आहात, पण प्रस्थापित जे आहे ते अजितदादा गटाकडे आहेत.
बरोबर.
म्हणजे हे भावकी भावकीचं राजकारण, बरोबर ना? भांडवलशाही विरोधात सर्वसामान्य असं जे चित्र आहे, एवढी विषमता वाढण्याचं कारण काय?
नाही, काय झालंय साहेब बरं का, आपण बघा ह्या इथं बारामती तालुक्यात काय झालंय, एक प्रकारे मलिदा यांची टोळी तयार झाली. मग ते कारखाना कारखाना असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, स्थानिक जे काही लोक आहेत किंवा जी नेतृत्वाने निर्माण केलेली पाठीमागची फळी, त्यांनी काय केलंय, राजकारणातनं राजकारणातनं अर्थकारण केलेली.
ओके, मलिदा गँग.
आणि ही दुर्दैवी घटना आहे खरं सांगायचं म्हटलं तर. आपण तिथं लोक कशासाठी निवडून देत असतो की जनतेचं भलं करण्यासाठी. मला तुम्ही सांगा, लोकसभेला विधानसभेला चंद्रअण्णा अजितदादा एकच होती ना, ह्याला काय नैतिकता आहे आज आम्ही दोनही म्हणायची? माझं मत ही दोन नाहीच.
तुमचा स्पष्ट आरोप आहे का की हे नुरा कुस्ती आहे?
मग आमचं तर तसंच मत आहे. कारण का तुम्ही बघा ना, लोकसभेला चंद्रअण्णा अजितदादा एक होते, विधानसभेला चंद्रअण्णा अजितदादा एक होते. ते जाहीर सभेत सांगत होते यांचं काम चांगलंय, ते म्हणत होते त्यांचं काम चांगलंय. मग आता एवढं दोन चार महिन्यात सहा महिन्यात असं काय घडलं की जेणेकरून इतकं मोठं टोकाचं मतभेद निर्माण झाले? आणि हेच आमचं सभासदाला सांगणं आहे की बाबा ही राजकीय सोयीसाठी केलेली ही सगळी भानगडी आहेत, ह्याच्यात सभासदाचं हित कुठं दिसतंय, सामान्य जनतेचं हित कुठं आहे? आमचं असं मत आहे की पवार साहेबांनी माळेगाव कारखान्यासाठी केलेले योगदान, मग डिस्लरी असू द्या, कोजेन असू द्या, माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, ही जी सुविधा माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रातल्या सभासदांसाठी पवार साहेबांनी केलेलं काम कुणीही अधोरेखित कुणीही ना करू शकत नाही. कारण का आज बघा तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज स्थापन केल्यामुळं आज माळेगावच्या कार्यक्षेत्रातली मुलं इंग्लंड परदेशात नोकरी करतात. त्याचं मुख्य कारण आदरणीय पवार साहेब आहेत. कारण पवार साहेबांची दूरदृष्टी वीस तीस वर्षांनी भारतात महाराष्ट्रात काय घडणार आहे असं कळणारं नेतृत्व आदरणीय पवार साहेब आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस हा माळेगाव कारखाना तिथं सभासद संचालक बोर्ड देतील त्यावेळेस आदरणीय साहेब अजून तीस चाळीस वर्षे पुढे काय करावं लागणार आहे हे सभासदाला सामान्य जनतेला देतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांसाठी आपल्या पॅनलची भूमिका स्पष्ट केली आणि निश्चितपणे अजूनही दोन तीन दिवस आहेत, या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये अजूनही ताई किंवा युगेंद्र दादांशी आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि तुमची जी भूमिका आहे, तुम्ही एक उमेदवार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका सभासदांसाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी सांगितलेले आहे की माळेगाव सहकारी साखर कारखाना हा आदर्शवत कारखाना आहे. त्याची स्थापना स्थापनेपासून अगदी पवार साहेब असो, चंद्रअण्णा असो किंवा अजितदादा असो, ताई असो किंवा तुम्ही अगदी कार्यकर्ते असो, ह्या जीवाचं रान ह्या कारखान्यासाठी केलेलं आहे. सभासदांना चांगला दर मिळावा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा, सर्वसामान्यांचा प्रपंच चांगला चालावा, यासाठी जे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं बारामती तालुक्यातील जो परिसराचा भाग माळेगाव सहकार साखर कारखान्याचा भाग आहे त्याच्यामध्ये आपण प्राणपणाने हे काम करत आहात. आपण निश्चितपणे या दोन तीन दिवसामध्ये आणखी एकदा भेटू, आपल्या पॅनलची नेमकी काय भूमिका आहे, सभासदांपर्यंत नेमकी काय भूमिका मांडायची ह्यावर सविस्तर बोलू. धन्यवाद. आपण आपल्या प्रचाराच्या वेळेतनं आम्हाला दहा मिनिटं दिलीत त्याबद्दल.
Thank you.